रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया विठ्ठलाचा छानसा असा अभंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद माऊली.
गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे. देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे. तुझे गीत गाता यावे ऐसे वरदान दे, तुझे गीत गाता यावे ऐसे वरदान दे. मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे. तुझी कृपा कामधेनू ऐसी एक गाय दे, तुझी कृपा कामधेनू अशी एक गाय दे. दिवसभर काम दे, पोटापुरता दाम दे, दिवसभर काम दे, पोटापुरता दाम दे. चिंता दूर करावया ओठी तुझे नाम दे, चिंता दूर करावया ओठी तुझे नाम दे. कष्ट आणि चारा दे, सोसायाला जोर दे, कष्ट आणि चारा दे, सोसायाला जोर दे. खांद्यावर देवा तुझ्या पालखीचा भार दे, खांद्यावर देवा तुझ्या पालखीचा भार दे. ध्रुवा परिस्थान दे, कर्ण परिज्ञान दे, दुर्वा परिस्थान दे, कर्ण परिज्ञान दे. श्रावणाच्या सेवे परी थोडस इमान दे, श्रावणाच्या सेवे परी थोडस इमान दे. तुकोबांची वीणा दे, ज्ञानियाची करुणा दे, तुकोबांची वीणा दे, ज्ञानियाची करुणा दे. मूर्त डोळ्या पायी माता ठेवूनी मरण दे, मृत डोळा पायी माता ठेवून या मरण दे. मागू किती राहू दे, सारे एक ठाई शोभू दे. मागू किती राहू दे, सारे एक ठाई शोभू दे. वाट दाखविण्या गुरु जन्म जन्मी लाभू दे. वाट दाखविण्या गुरु जन्म जन्मी लाभू दे. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे. देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे. देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे. देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. एक तरी अशी संध्याकाळ दे, अशी संध्याकाळ दे.
धन्यवाद माऊली.